हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 10वा श्लोक वाचत आहोत आणि त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे, ती वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या श्लोकाबद्दल लिहितात की समजा भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांना कुणी प्रश्न विचारला की आध्यात्मिक गुरूंकडून तुमच्या, हे भगवंता, तुमच्या अनंत रूपांचं, तुमच्या गुणांचं, तुमच्या विभूतींचं, ऐश्वर्यांचं वर्णन ऐकून एखादा भक्त कशा प्रकारे ते सगळं जे तत्वज्ञान आहे ते ग्रहण करू शकतो, कशा प्रकारे त्याला हे तत्वज्ञान समजणार आहे, हे सांगा बरं, कसं तो नीटपणे हे तत्वज्ञान सगळं समजू शकतो. तर प्रश्न आपल्याला कळला आहे की हा जो व्यक्ती आहे तो अधिकृत आध्यात्मिक गुरूंकडून भगवंतांचं नाम, रूप, गुण, लीला, सगळं तत्वज्ञान सगळं जाणण्याचा प्रयत्न करतोय, पण तो कशा रीतीने भगवंतांबद्दलचं हे सगळं तत्वज्ञान ग्रहण करू शकतो, समजू शकतो, हा प्रश्न आहे. तर या प्रश्नाला उत्तर देताना भगवान श्रीकृष्ण या 10.10 हा श्लोक आहे ते सांगताना म्हणता आहेत की जे भक्त माझी प्रेमाने सेवा करीत भक्ती करण्याची इच्छा ठेवतात, म्हणजे त्या भक्तांची इच्छा काय आहे, मला भगवंतांची मोठ्या प्रेमाने सेवा करायची आहे. तर मग असे भक्त आहेत ते जेव्हा अधिकृत आध्यात्मिक गुरूंकडून भगवंत म्हणतात माझ्याविषयी श्रवण करतात, त्यावेळी त्या भक्तांच्या मनात माझी भक्तिमय सेवा करण्याची मोठी आवड उत्पन्न होते आणि ते माझी भक्ती करतात. तर भगवंतच त्यांच्यावर कृपा करतात का? कारण त्या भक्तांची इच्छा आहे की आम्हाला भगवंतांची मोठ्या प्रेमाने सेवा करायची आहे आणि त्यामुळे आध्यात्मिक गुरूंकडून भगवंतांविषयी श्रवण करताना ते सगळं जे तत्वज्ञान आहे ते ऐकताना त्या भक्ताच्या मनात भक्तिमय सेवा करण्याची मोठी आवड उत्पन्न होते आणि असे भक्त आहेत ते भगवंतांची भक्ती करतात. तर असे भक्त आहेत ते कोणत्याही भौतिक अपेक्षेविना भगवंतांना कोणतंही म्हणजे भगवंतांच्या व्यतिरिक्त कोणताही विचार न करता, म्हणजेच भगवंतांना सुख देण्याच्या भावनेत भगवंतांची भक्तिमय सेवा करतात. तर भगवंत म्हणतात की तो जो भक्त आहे त्या भक्ताचा हा माझ्या प्रतीचा प्रेमभाव मी बघतो. तर माझे भक्त मला सुख देण्याच्या भावनेत भक्तिमय सेवा करतायत, तर त्यांचा माझ्या प्रतीचा प्रेमभाव मी बघतो आणि त्यामुळे मी आनंदित होतो आणि त्या भक्तांना अशी बुद्धी देतो जेणेकरून ते भक्त माझ्या अनंत गुणांनी आणि विभूतींनी युक्त रूपाला जाणू शकतील. तर अशा भक्तांना मी अशी बुद्धी देतो की जेणेकरून माझ्याविषयक जे तत्त्वज्ञान आहे, माझे अनंत गुण आहेत, माझे जे ऐश्वर्य आहेत, ते त्यांनी युक्त असलेलं जे माझं रूप आहे ते ते जाणू शकतील, माझ्याविषयी जाणू शकतील आणि माझी भक्ती करून ते मला प्राप्त करू शकतील. तर शेवटी श्रील बलदेव विद्याभूषण छोटीशी टिप्पणी देत आहेत. टिप इंग्रजीत ह्याला म्हटलं जातं नोट. तर त्यामध्ये ते लिहितात की जेव्हा भक्त अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांकडून भगवान श्रीकृष्णांबद्दल जाणायला लागतो तेव्हा तो जो भक्त आहे तो भगवान श्रीकृष्णांना आपले स्वामी म्हणून स्वीकारतो आणि म्हणतो की मी भगवान श्रीकृष्णांचा नित्यदास आहे आणि त्या नित्यदास भावनेत तो भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा सुरू करतो. आणि तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्या भक्ताला अशी बुद्धी प्रदान करतात जेणेकरून तो भक्त आहे तो भगवान श्रीकृष्णांच्या गुणांना, विभूतींना नीटपणे जाणू शकेल, समजू शकेल. तर ही जी भगवंतांकडून भक्ताला दिली जाणारी बुद्धी आहे ती आध्यात्मिक बुद्धी आहे असं शेवटी श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली या 10.10 श्लोकावरची गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. आता आपण तात्पर्य वाचूया. हरे कृष्णा. तात्पर्य, या श्लोकामध्ये बुद्धियोगम हा शब्द अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. दुसऱ्या ओळीतला दुसरा शब्द आहे हा बुद्धी योगम, म्हणजे खरी बुद्धी. आपल्या ध्यानात असेलच की दुसऱ्या अध्यायात भगवंतांनी अर्जुनाला उपदेश देताना म्हटले होते की मी आतापर्यंत तुला अनेक विषयांबद्दल सांगितले आहे आणि आता मी तुला बुद्धियोगाबद्दल सांगेन. तर हा श्लोक आहे 2.39. आपण सगळेच काढूया. 2.39 हा श्लोक.
तर त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत, एषा ते अभिहिता सांख्ये बुद्धी योगे तु इमां शृणु बुद्ध्या युक्त यया पार्थ कर्मबंधम प्रहास्यसी. आतापर्यंत या ज्ञानाची पृथक्करणात्मक माहिती मी तुला सांगितली आहे. आता मी निष्काम कर्म कसे करावे याचे वर्णन करतो, ते ऐक. हे पार्था, तू जर या ज्ञानाच्या आधारे कार्य केलेस तर कर्मबंधनातून मुक्त होऊ शकशील. तर हा जो 2.39 श्लोक आहे त्याच्या पहिल्या ओळीतला शेवटून तिसरा शब्द आहे बघा, बुद्धी योग. तर असा हे बुद्धियोग मी तुला सांगणार आहे, हे ज्ञान देणार आहे. तर ते ज्ञान म्हणजे काय? तर आता पुन्हा येते आहे मी 10.10च्या तात्पर्यात दुसऱ्या ओळीला, की त्यामध्ये भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं होतं की मी आतापर्यंत तुला अनेक विषयांचं पृथक्करणात्मक माहिती दिलेली आहे, सगळं सविस्तर सांगितलेलं आहे आणि आता मी तुला बुद्धियोगाबद्दल सांगेन. तर ते उल्लेख केलेला आहे दुसऱ्या अध्यायात, तेच आता इथे भगवंत 10व्या अध्यायात अर्जुनाला सांगत आहेत. पुढे वाचूया. कृष्ण भावना, एक मिनिट हा, या श्लोकात बुद्धियोगाचा अर्थ विशद करण्यात आला आहे. तर हे जे बुद्धियोग आहे त्याचा अर्थ इथे विशद करण्यात आला आहे, म्हणजे समजावून सांगण्यात आला आहे. कृष्ण भावना भावित कर्म करणे म्हणजेच बुद्धियोग होय आणि हीच सर्वोत्तम बुद्धी होय. तर मी भगवान श्रीकृष्णांचा शाश्वत नित्यदास आहेत आणि भगवान श्रीकृष्ण माझे स्वामी आहेत आणि मला भगवान श्रीकृष्णांच्या प्रसन्नतेसाठी कार्य करायचं आहे. याला काय म्हटलं जातं? कृष्ण भावनाभावित कर्म. इथे आपण सुरुवातीलाच वाचलं बघा आता, कृष्ण भावनाभावित कर्म करणे म्हणजेच बुद्धियोग आहे. तर जो शुद्ध भक्त आहे त्याची स्वतःची वेगळी काही स्वतंत्र इच्छा नसते, तर तो केवळ भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीप्रित्यर्थच प्रत्येक कार्य करत असतो. आणि इथे आपण वाचलं आत्ताच की हीच सर्वोत्तम बुद्धी होय, म्हणजे त्याने जाणलंय की जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्यदास, मी भगवंतांचा नित्यदास आहे आणि त्यानुसार वागण्यात हा भक्त आहे तो त्यानुसार म्हणजे नित्यदास या भावनेत भगवंतांच्या सेवेत तो मग्न आहे.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.